पेटा संस्थेच्या माध्यमातून माननीय न्यायालयामध्ये दिलेल्या चुकीच्या माहितीच्या आधारे न्यायालयाने एकतर्फी निर्णय देऊन नांदणी येथील मठामध्ये असणाऱ्या माधुरी हत्तीची रवानगी गुजरात येथील वनतारामध्ये केली आहे माननीय न्यायालयाने दिलेला हा निर्णय नांदणी गावासह कोल्हापूर जिल्हा तसेच महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील बहुसंख्य गावातील भाविकांच्या आणि नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावणारा आणि अन्याय करणारा आहे सदरच्या चुकीच्या निर्णयाचा आत्ताच जर विरोध केला नाही तर मात्र पुढचा काळ फार अवघड आणि अन्यायकारक असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आजपर्यंत नेहमी अन्यायाविरुद्ध आवाज उठवलेला आहे त्यामुळे माधुरी हत्तीनीला नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या नांदणी मठाच्या या लढ्यामध्ये शिवसेनाही अग्रेसर असेल अशी ग्वाही नांदणी मठाचे मठपती स्वस्त्रीश्री झीनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांची नांदणी मठामध्ये भेट घेऊन जिल्हाप्रमुख संजय चौगले व वैभव उगळे यांनी दिले यावेळी शिरोळ तालुका प्रमुख संजय अणोसे शिव आरोग्य सेनेचे से, डॉक्टर ऋषभ चौगले युवासेना उपजिल्हाप्रमुख प्रतीक धनवडे नांदणी प्रमुख बाबूराव ऐनापुरे प्रमुख सज्जराव चोपडे इचलकरंजीचे ज्येष्ठ शिवसैनिक उमेश पाटील शीतल मगदूम राहुल वठारे अभिजित भरमगोंडा माजी शहर प्रमुख व ज्येष्ठ शिवसैनिक अप्पा नाईक तसेच इतर शिवसैनिक उपस्थित होते आपल्या हक्काचे से चॅनल सतर्क लाईव्ह न्यूजसाठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश सो गोरड